गेल्या स्वातंत्र्योत्तर काळात जेवढा विकास मिरज तालुक्यातील लिंगनूर गावचा झाला नाही, तेवढा विकास अल्पावधीतच झाल्याने या विकासासाठी पालकमंत्री सुरेशभाऊ खाडे यांच्या इतकेच केंद्रातून मोलाचे योगदान देणारे खासदार संजय काका पाटील यांना उद्याच्या निवडणुकीत लिंगनूर गावातील मतदार आपला लोकशाहीने दिलेला मतदानाचा हक्क बजावून मोठ्या मताधिक्यांनी पुन्हा एकदा सांगली लोकसभा मतदारसंघाच्या विकासासाठी विजयी करतील. लिंगनूर गावातून ऐंशी टक्के मताधिक्य खासदार संजय काका पाटील यांना मिळेल असा विश्वास लिंगनूर गावचे लोकनियुक्त सरपंच पिंटू उर्फ मारुती पाटील यांनी व्यक्त केलाय. शनिवारी पत्रकारांशी संवाद साधताना त्यांनी सांगितले की,
सांगली लोकसभा निवडणूक दोन हजार चोवीस महायुतीचे उमेदवार माननीय संजय काका पाटील यांच्या प्रचारार्थ मौजे लिंगनूर गावातून उत्स्फूर्तपणे लोकांचा प्रतिसाद मिळत आहे. माननीय नामदार डॉक्टर सुरेशभाऊ खाडे, पालकमंत्री सांगली आणि माननीय संजय काका पाटील यांनी केलेल्या लिंगनूरमधील विकास कामाचा डोंगर इतका भव्य आणि दिव्य आहे की या विकास कामाच्या जोरावर निश्चितपणे आम्ही लिंगनूर गावातील ऐंशी टक्के मतदान हे महायुतीचे उमेदवार माननीय संजय काका पाटील यांच्या पाठीशी मतदार राहतील. निश्चितपणानं गावात आमच्या सर्व क्षेत्रामध्ये शाळा असू दे, आरोग्य केंद्र असू दे, रस्ते असू द्यात, जलसंधारणाची कामे असू देत, म्हैसाळ योजनेचे पाणी असू देत, नवीन कॅनॉल असू दे, ही सर्व कामे अतिशय प्रचंड ताकदीने या ठिकाणी पालकमंत्री आणि संजय काका यांच्या माध्यमातून लिंगनूरमध्ये उभी राहिली आणि ह्याचा फायदा जनतेसाठी होत आहे. आणि स्वतः जनता ही निवडणूक जनतेने ही निवडणूक हातात घेऊन उत्स्फूर्तपणे मतदान करण्याचं ठरवलेलं आहे. त्यामुळं आमच्या लिंगनूर गावातून जास्तीत जास्त मतदान हे माननीय संजय काका पाटील यांना होईल आणि हे संजय काका पाटील हे प्रचंड मताने निवडून येतील, इतकंच या ठिकाणी सांगतो.